जाती आहेत, आठ आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयन्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय.
नाम कोणत्याही वस्तूला, ठिकाणाला, नावाला, व्यक्तीच्या किंवा दृश्य, अदृश्य किंवा काल्पनिक नावाला नाम असे म्हणतात.
नामाचे प्रकार. सामान्य नाम. एकाच जातीचा पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला सामान्य नाम असे म्हटले जाते. उदाहरणार्थ गाय, पर्वत, घोडा, भांडे, घर, शाळा, मूळ इत्यादी.
विशेष नाम. जे नाम एकाच जातीचा, विशिष्ट व्यक्तींचा, प्राण्यांचा किंवा वस्तूचा बोध करून देतो, त्यालाच विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ
प्राजक्ता, अस्मिता, वीणाश्री, विद्याश्री, रोजनील, कौसर, अनिल, अशोक, विशाल इत्यादी.
भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम. ज्या नामामुळे प्राण्यांमधील किंवा पदार्थांमधील भावाचा, गुणाचा अथवा धर्माचा बोध होतो, त्यास भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ चांगुलपणा, शौर्य, सौंदर्य, नवलाई, शांतता इत्यादी. कधी कधी नामे धातूपासून बनतात, यांना धातू साधित नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ खेळणे हा व्यायाम आहे, यातील खेळणे हा धातू साधित नाम आहे. त्याला खेळणे आवडते, यातील खेळणे हा धातू साधित नाम आहे. भाववाचक नामे साधण्याचे प्रकार. सामान्य नाम व विशेषण यांना प्रत्यय लागून य, त्व, पण, पणा, ई, ता, की, गिरी व आई यांना प्रत्यय लावून भाववाचक नामे कशी तयार होतात ही कंसात सांगत आहे. प्रत्यय य लागून माधुर्य, शौर्य, धैर्य, गांभीर्य. प्रत्यय त्व लागून मित्रत्व, शत्रुत्व, प्रौढत्व. प्रत्यय पण किंवा पणा लागून देवपण, मोठेपण, प्रामाणिकपणा. प्रत्यय ई लागून गरिबी, गरिबी, गोडी, बखिली. प्रत्यय ता लागून नम्रता, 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 समता. प्रत्यय की लागून पाटीलकी, पाटीलकी, भिक्षुकी, आपुलकी. प्रत्यय गिरी लागून गुलामगिरी. प्रत्यय गिरी लागून गुलामगिरी, फसवेगिरी, लुच्चेगिरी. प्रत्यय वा लागून गोड गोड. प्रत्यय वा लागून गोडवा, ओलावा, गारवा. प्रत्यय आई लागून नवलाई, चपळाई, नुलाई इत्यादी.